नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही सर्व? आणि आत्ता वाजले आहेत पावणे एक आणि मी जरा बाहेर गेलेली होती. आता कुठे गेली होती तर त्याची क्लिप समोरच येईल आणि ही क्लिप पाहिल्यानंतर मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगेन. तर खूप तहान लागलेली, एवढा भयंकर उन्हाळा आहे आणि उन्हातच बसावं लागलेलं खूप वेळ. बापरे, फार त्रास झाला माहिती आहे बेकार. तर आता मी पुढे जी क्लिप जोडते ते पहा आणि मग तुम्हाला मी बोलते.
नवीन आहे पालकर म्हणजे त्याच्यावर येतं का बघूया. आता वहिनी.
तर पाहिला का तो व्हिडिओ? तर ते आहे कराडचं पोस्ट ऑफिस. आता ह्या पोस्ट ऑफिसमध्ये मी गेलेली तर मला काल सांगितलं की माझं आधार कार्डचं काम होतं आणि त्यासाठी गेलेली. तर काल सांगितलं म्हणजे मी दहाच्या आतमध्ये गेलेली, तर म्हणे तिथे समोर फॉर्म घ्या, तो भरा आणि उद्या आठ वाजता या. आता तिथे जर पाहिलं ना तुम्ही तर अशी परिस्थिती आहे की ना टाईम वगैरे काही लिहिलेलं नाही आहे ना तुम्ही दहा ते काय एक त्यांचा टायमिंग असतो ते कोणी लिहिणार आहे, तुमच्या कामकाजाची वेळ काय आहे. बरं, आतमध्ये गेल्यावर भरपूर जागा शिल्लक आहे, दोन लोकांचं टेबल एका ठिकाणी आणि निव्वळ म्हणे एकच माणूस काम करतो म्हणून पंधरा लोक लोक पावणे सात साडेसहा वाजल्यापासून तिथं बसून राहिले होते. विचार करा, सर्वसामान्य लोकांना हा त्रास सहन करावा लागतो आणि ही आपली देशाची सिस्टीम आहे, काय बोलायचं आपण तरी, ही अवघड आहे. त्यानंतर नंबरला बसून एकतर एवढं ऊन आहे आणि नंतर दहा वाजता आल्यानंतर त्याने फक्त पंधराच फॉर्म घेतले. त्यामध्ये म्हणजे माझा होताच नंबर, मी तशी पावणे आठला गेलेलीच होते आणि जे बाकीचे होते ते रिटर्न गेले. आता ते उद्या येणार. म्हणजे एका कामासाठी आपल्याला एवढे चकरा मारावे लागतात. इथे तरुण बेरोजगार फिरतात ते किती मुला मुलींना म्हणजे नोकऱ्या नाही आहेत आणि जिथे कामाची वेळ आहे. आता तुम्ही सांगा, तिथे जर दुसरा माणूस असता तर अजूनही पंधरा लोकांचं एक वाजेपर्यंत काम झालंच असतं ना. हं इथे बाहेर नोकऱ्या नाही आहेत लोकांना आणि इथे ते अशी परिस्थिती. बरं, नियम काहीच नाही आहे ना, लिहिलेलं नाही आहे, काही सूचना नाही आहे. हां, आणि सगळ्यांना सांगतात की तुम्ही लवकर येऊन थांबा, लवकर येऊन थांबा. मग म्हणजे तुम्ही एका कामासाठी तीन तास अगोदर तिथं उन्हात, आणि उन्हाने इतकं कसं जरी झालं, बापरे, एवढं ऊन आहे प्रचंड, तिथे बसायलाही सावली वगैरे काही केलेली नाही की बाबा येणाऱ्या लोकांसाठी काही सोय करावी म्हणून, असं काहीच प्रकार नाही आहे. तर अशा पद्धतीने तिथे पूर्ण गैरसोय केलेली आहे. तर एकंदरीत पहा अशी सिच्युएशन आहे आपल्या देशामध्ये आणि सर्वसामान्य लोकांचे खूप हाल आहेत. तर ठीक आहे, आता आपल्याकडे आलेला आहे ओव्हन आणि त्याचं अनबॉक्सिंग करतोय, कारण ऑनलाईन मागे मागवला आहे. ओव्हन म्हणजे पिजनचा ओ टी जी आहे. ओ टी जी आता तर खूप छान आहे आणि वीस लिटरचं मागवलं. तर आता तो व्यक्ती आला आहे आणि त्याचं ते अनबॉक्सिंग चालू आहे. तर चला मी तुम्हाला काय काय आलं आहे त्यासोबत दाखवते. बॉक्स. तर सुरुवात करतोय आपण त्याच्या ब्रँडपासून. हे पहा असं आहे एकंदरीत. आता इथे आहे हे किती हीटवर ठेवायचे आपल्याला ते, हे पहा, हे पहा. त्यानंतर इथे हे म्हणजे कोणता रॉड, हे खालचा रॉड आहे, त्यानंतर इथे दोन्ही रॉड, त्यानंतर इथे पहा हे दोन्ही बाजूनी आणि खाली रॉड, असं ते पॉवरचं आहे. त्यानंतर इथे आहे किती टाईम लागायचा, हे पहा टाईम. अशा प्रकारे हा ओ टी जी घेतलेला आहे. त्यानंतर त्यात आलेला आहे पहा हे तंदूरचं भांडं, हा रॉड, तर ह्यामध्ये आपण तंदूर बनवू शकतो. त्यानंतर हा आलेला आहे हा चिमटा, तर ह्याने कसं आपण हे असे उचलू शकतो. आता हा जो आहे ना तो पहा असं ह्याचं हा आहे, हा आहे ह्याचा, हे पहा हा ह्याचा आहे. त्यानंतर हा एक ट्रे आलेला आहे, हे पहा ट्रे आलेला आहे, असं छान आहे हा ट्रे. त्यानंतर आलेला आहे हे रॅक, ही ह्याचे ह्या रॅकचे ही सिस्टीम आहे, असं ह्याला पकडायचं आहे आपण. हे पहा, तर ह्याचं सॉरी, बसत नाही हो म्हणून, पण ठीक आहे. त्याला हे असं हे असं उचलायचं आहे. आता ते मी दाखवेन तुम्हाला कसं काढायचं आहे, काय करायचं आहे ते. त्यामुळं दोन मिनिट, हे बसत नाही आहे, त्यामुळं बसत होतं आल्यावर चेक केलं ना त्यावेळी. हां, हे पहा, तर हे असं हे उचलायचं हे पण ग्लव्स मागवले आहेत मी, तर हे असं ठेवायचं आहे. ओके, ठीक आहे. आता मी दाखवते, ह्यामध्ये आहे ते रॉड, हे खाली दोन रॉड, नंतर इथे वरच्या साईडने दोन रॉड. पद्धतीने झालेलं आहे एकंदरीत सगळं अनबॉक्सिंग वगैरे आणि चेक करून झालं, लावून पण पाहिला तर तो छान चालतो. ठीक आहे. तर आज बनवणार आहे त्यामध्ये रेसिपी ताक आहे. त्यानंतर मला हवं असतं गाईचं दूध, गाईचं दूध हां आहे, ठीक आहे. तर आता मी बनवणार आहे माझ्यासाठी चहा. तशी गरमी फार आहे, पण थोडंसं ना आपली तलब पण नावाची गोष्ट आहेच. तर ठीक आहे, आता मी बनवून घेते चहा. आणि आता नवीन आलेल्या ओ टी जीची आम्ही पूजा देखील करणार आहोत आणि त्यानंतर बनवणार आहोत त्यामध्ये एक अशी रेसिपी. चला फर्स्ट डे तर बनवूया. ओके, तर आता भेस भेटूया आपण रेसिपीच्या वेळी. ठीक आहे. तर व्हिडिओ तर काही बनवला नाही मी, म्हणजे बनवत असताना चालू केलं. तर अजूनही तुम्हाला पिझ्झा दाखवेन. मी पहिल्यांदा प्री हीट करून घेतलं एकशे ऐंशी डिग्री ह्यावर, आणि आता दहा मिनटाचा टायमर लावून दोन्ही बाजूचा जे पॉवर आहे ती चालू केली. आणि आता पिझ्झा पहिला झाला आहे माझा, आणि आता हा दुसरा पण रेडी आहे. हा रेडी केला आहे मी इकडे. आणि हा हा बेक झाला आहे, आता होतच आला आहे.
खूप छान. आता इथे राहिलेत आता दोनच मिनटं. दोन मिनटात हा पिझ्झा रेडी होऊन बाहेर येतोय. व्हिडिओ न बनवण्यामागचं कारण इथे खूप मोठा डी जे चालू होता, खूप गाणी होती आणि त्यामध्ये काहीच ऐकू नसतं आलं, तर त्यामुळे. तर ठीक आहे, चला होतं आता पिझ्झा आणि फर्स्ट रेसिपी ही केलेली आहे मी.